खाजगी बाजार समित्यांना खाजगी बाजार समित्यांना परवानगी देणाऱ्या सरकारचा करायचं काय खाजगी बाजार समित्यांना परवानगी देणाऱ्या सरकारचा विषय असो फेडरेशन त्या ठिकाणी आयोजन केलेलं होतं स्वतः पनन विभागानेच आयोजित आयोजन केलेलं होतं त्या ठिकाणी आयोजक म्हणून स्वतः पनन मंत्री उपस्थित होते परंतु अवघ्या दहा मिनटाच्या काळात ते सभा सोडून गेलेत आणि कुठेतरी जे तीनशे सहा बाजार समित्यांचे सभापती सचिव त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांचं गाराणे ऐकण्याच्याऐवजी त्यांचा अपमान करून ते निघून गेलेत म्हणून आज संबंध महाराष्ट्रभर तीनशे सहा बाजार समित्यांनी आपलं जे कामकाज आहे ते बंद ठेवलेलं आहे त्यामुळे संबंध महाराष्ट्रामध्ये पाचशे कोटीच्या पुढची जी उलाढाल आहे ती आज या ठिकाणी थांबलेली आहे आम्ही देखील कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगावच्या माध्यमातून या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवू आणि या राज्य सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे त्या पद्धतीचं निवेदन आम्ही उपनिबंधक सहकारी संस्था मालेगाव यांना आमचे सभापती माननीय डॉक्टर आदोयाबाई रे यांच्या हस्ते देणार आहोत सर्वप्रथम मी ते निवेदन या ठिकाणी वाचून माननीय उपनिबंधक सहकारी संस्था मालेगाव जिल्हा नाशिक महोदय विनंती पूर्वक कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ व राज्य बाजार समिती संघाच्या वतीने निगडी पुणे येथे आयोजित केलेल्या बाजार समित्यांच्या राज्यस्तरीय परिषदेमधून पणन मंत्री नामदार नामदार अब्दुल सत्तार यांनी पळ काढला तसेच या राज्यस्तरीय परिषदेस मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी येण्याचे टाळल्याने याची तीव्र प्रतिक्रिया सबन सबंध महाराष्ट्रात उमटली असून या प्रकारच्या निषेधार्थ आज दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती वतीचे उप बाजार बंद ठेवून काळ्या फिती लावून या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे सदर राज्यस्तरीय परिषदेत राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच कनन मंत्री उपस्थित राहून मार्गदर्शन करणार होते परंतु मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री गैरहजर राहिले या परिषदेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून तीनशे सहा बाजार समित्यांचे सभापती सचिव व त्यांचे प्रतिनिधी हजर होते सदरची बैठक मंत्री महोदयांची वेळ घेऊनच आयोजित करण्यात आलेली होती पणन मंत्र्यांनी अल्पवेळ येऊनही बाजार समित्यांचे प्रतिनिधींचे कोणतेही म्हणणे अडचणी प्रश्न ऐकून घेतले नाही व शासनाचे मत न मांडता ते निघून गेले या सर्व बाबींचा जाहीर निषेध म्हणून राज्यातील सर्व बाजार समित्या दिनांक सात दहा दोन रोजी बंद ठेवण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित पुणे यांनी घेतल्यानुसार त्यास पाठिंबा म्हणून व शासनाचा निषेध म्हणून आजचा एक दिवसीय लाक्षणिक बंद ठेवण्यात येत आहे सबब राज्य सरकारने बाजार समितींच्या परिषदेचा सन्मान राखावा तसेच बाजार समित्यांच्या अडीअडचणी सोडाव्यात अन्यथा भविष्यात याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद शासनाने घ्यावी आपले विश्वासू मान्य डॉक्टर अद्वय आबा हिरे सभापती कृषी बाजार समिती मालेगाव आज संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही तीनशे सहा कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद ठेवलेल्या आहेत आमची जी महाराष्ट्राचं फेडरेशन आहे त्या सगळ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे मागच्या तीन तारखेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आणि पणनमंत्र्यांनी आम्हाला सगळ्या चेअरमनं आणि सचिवना मुंबईत बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यानंतर आमची भूमिका समजून घेण्याच्या आधी आमचे प्रश्न समजून घेण्याच्या आधी त्या ठिकाणून मंत्री पळून गेले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेच नाही आणि हा आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींचा आणि पर्याय महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचा हा अपमान झालेला आहे आणि म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्रातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या या आम्ही बंद ठेवलेल्या आहेत आणि त्या बंदला पाठिंबा देण्याच्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी धरणाला बसलेलो तिथे त्या ठिकाणी पन्नास टोके एकदम मुख्य असं घोषणा तरी ते निघून गेले तर त्या प्रश्नांची जी आमची भूमिका होती ती त्यांनी ऐकून घेतली असती अशा घोषणा कोणी दिल्या नसत्या पण भूमिका ऐकून घेण्याची त्यांची मानसिकताच नव्हती त्यांनी आम्हाला राजकीय उद्देशाने बोलवलं होतं महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समिती महाविकास आघाडीच्या ताब्यातल्या आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणी बोलून आम्हाला थोडंसं ब्लॅकमेल केल्यासारखा प्रकार त्यांनी केला आणि म्हणून तशा पद्धतीच्या घोषणा या संतापामध्ये सगळ्या सभापतींना द्याव्या लागतात प्रायव्हेट मार्केटचे जे परवानगी दिली जात हा जिथे चुनाव झालेलं आहे आड़ी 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 पुण्यामध्ये त्यांची सत्ता गेली तरी त्यांना प्रायवेट कंपनीला मार्केटला परवानगी प्रायव्हेट मार्केट कमिटीला परवानगी देत आहेत पण परवानगी देत असताना त्यांच्यावर कुठलाही अंकुश नाही आहे आभोण्यामध्ये जे मार्केट कमिटी पर चालू होती तिथल्या अनेक लोकांचे पैसे बुडवून तो पळून गेला आणि तोच माणूस आज मालेगाव तालुक्यातून कृषी उत्पन्न बाजार समिती चालू करतो आहे मग हे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात ती फसवूनच चाललेली आहे आम्हाला बाजार फी एक रुपया मिळते की ते पन्नास पैसे घेतात आणि त्यामुळे व्यापारी तिकडे आहेत पण पन्नास पैसे जर आम्ही बाजार फी करायला लागलो आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार सुद्धा देणं आम्हाला शक्य होणार नाही ही वस्तुस्थिती सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या समोर आहे आणि म्हणून समजा महाराष्ट्रामध्ये या खासगी बाजार समित्या आणून ज्या लोकांच्या हक्काच्या बाजार समित्या आहेत ज्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि त्यांच्या पैशाची आम्ही हमी घेतो आम्ही व्यापाऱ्यांवर जी कारवाई करायची असेल ती नंतर करतो पण आधी आमच्या पैशातनं शेतकऱ्याची नुकसान भरपाई करून देतो इतका विश्वासाने शेतकरी आमच्याकडे येतात आमच्या शेतकऱ्यांचं आणि आमचं जे विश्वासाचं नातं आहे हे फक्त आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत म्हणून आमच्या मार्केट कमिटी संपवण्याचं जे काम चाललेलं आहे त्याच्या विरुद्ध हो, आम्ही सगळे आहोत आणि म्हणून आमचा लढा आहे जेव्हा त्यांची सत्ता होती तेव्हा ते, ते ह्या प्रायव्हेट मार्केटला हो, मंजुरी आता सत्ता गेल्यानंतर परवानगी हो हे सत्ता गे, गेल्यानंतर म्हणजे त्यांच्या सत्ता कधी नव्हत्या आज मालेगाव तालुक्यामध्ये माले त्यांची सत्ता असेल ठीक आहे पण संबंध महाराष्ट्रामध्ये परंपरेनं सगळ्या ज्या कृषी उत्पन्न समिती या महाविकास आघाडीच्याच कायम होत्या आज मालेगावमध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि मालेगाव मध्येच या तीन ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे खाजगी मार्केट चालू आहेत अजून काही ठिकाणी वाढणार आहेत आणि सरसकट त्यांना परवानग्या देऊन त्यांची कुठलीही आर्थिक क्षमता नाही त्यांच्याकडनं कुठलं आर्थिक बंधन नाही त्यांच्याकडनं दोन पाच कोटी रुपयाचे काही गव्हर्नमेंटने डिपॉझिट घेतलेलं आहे किंवा बँक गॅरंटी घेतलेली आहे असं कुठलीही परिस्थिती नाही त्यांच्याकडे स्वतःची मालमत्ताही नाही भाडे कराराच्या जागांवरती ते करत आहेत म्हणजे उद्या जर त्यांनी शेतकऱ्याला फ्रॉडमध्ये फसवलं तर त्यांच्या जागा विकून सुद्धा सरकार पैसे वसूल करू शकत नाही मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करायचं वाटोळं करायचं ही भूमिका या सरकारने घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही निषेध व्यक्त करतो म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे सरकार आहे शेतकऱ्यांचं विरोधातलं आहे तसं व्यापाऱ्यांच्याही विरोधातलं आहे या खाजगी बाजार समित्या ज्या आहेत या भाजपच्या जशा त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या काढून त्यांनी सगळे संघ संपवले तसेच या खाजगी बाजार समित्या काढून सगळे मार्केट संपवायचं काम चाललेलं आहे आणि हे सगळे भाजपचेच बगल बच्चे आहेत यात व्यापाऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होणार आहे आज आम्ही ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर ज्या पद्धतीच्या सगळ्या सुखसुविधा शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना पुरवतो त्या कुठल्याही खासगी बाजार समितीत नसतात आणि त्यामुळे अतिशय कमी जागेमध्ये कमी कर्मचाऱ्यांमध्ये ते चालवतात आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनाही त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो आज व्यापारी त्याचं उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो आणि गेल्या तीन तीन चार चार पिढ्या ते बिचार प्रामाणिकपणानं लोकांचा विश्वास संपादन करून काम करत आहेत आज या मार्केट कमिटीमध्ये जी फसवणूक होणार आहे त्याच्यामध्ये या व्यापाऱ्यांची विश्वासार्हता सुद्धा उद्या संपेल आणि पर्यायाने त्यांना सुद्धा जो त्यांचा पारंपरिक व्यवसाय तो येऊ शकते त्यामुळे निश्चितपणाने हे शेतकऱ्यांचंही सरकार नाही हे व्यापाऱ्यांचंही सरकार नाही हे फक्त आदरणीचा अंबानीचा आणि त्यांच्या बगल बच्च्यांना पोचणारं सरकार आहे येणाऱ्या निवडणूक मध्ये यांना परिणाम त्यांना येणाऱ्या निवडणुकीत तर सगळ्यांना स्पष्ट आहे कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं धाडस हे सरकार करू शकलेलं नाही तीन तीन चार चार वर्षापासून सगळीकडे प्रशासक बसून ठेवलेले आहेत त्या ठिकाणी लूट चाललेले त्यांच्यात जर सरकार येण्यासारखी परिस्थिती असती तर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्या असत्या यांचं सरकार येणारच नाहीये हे त्यांना गृहित धरून या सगळ्या भूमिकेत ते काम करत आहेत thank you